आपण अगदी घरामध्येच बाहेरच्या सारखा Cake तयार करू शकतो. खूप सोपा आहे बनवायला. आज तोच बनवणार बनवायचं कसं ते शिकवणार आहे मी. तर मी प्रीमिक्स आणलं होतं. बाहेर Cake शॉपमध्ये प्रीमिक्स मिळतं, चॉकलेट प्रीमिक्स, व्हॅनिला प्रीमिक्स मिळतं. तर मी व्हॅनिला प्रीमिक्स आणलं. एक कप प्रीमिक्समध्ये दीड चमचा मी तेल घातलं, गोडं तेल, आणि थोडंसं हलवून मग थोडं थोडं पाणी घालून हे मिक्स करून घ्यायचं. पाणी घालायची जास्त घाई करायची नाही, तर एकदमच पातळ होऊन जाईल आणि मग Cake बिघडेल. त्यामुळे थोडं थोडं करून पाणी घालून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स करून झालं की साधारण ह्या फ्रिक्वेन्सीपर्यंत येईपर्यंत आपण मळून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. मग बटर पेपर घ्यायचा. बटर पेपर देखील Cake शॉपमध्ये मिळतो. मग ज्या कंटेनरमध्ये आपण Cake लावणार आहोत ना, त्याला सरळ ठेवून कंटेनर त्याच्या भोवती मार्क करून घ्यायचं आणि व्यवस्थित कापून घ्यायचं, म्हणजे बटर पेपर आपल्या कंटेनरमध्ये व्यवस्थित बसेल. आता बटर पेपर आपला कापून झाला की मग कंटेनर जे असतं त्या कंटेनरला आपल्याला आधी खालून तूप लावून घ्यायचं. तूप लावून झाल्यानंतर म्हणजे कसं बटर पेपर चिकटणार नाही. खालून तूप लावायचं, बटर पेपर त्याच्यामध्ये ठेवला की त्याच्यावरून पुन्हा तूप लावून घ्यायचं, म्हणजे Cake बिलकुलही चिकटणार नाही. मग ह्याच्यावरती आपण आपलं तयार केलेलं मिश्रण जे आहे ते घालून घ्यायचं. व्यवस्थित घालायचं आणि एकदा टॅप करून घ्यायचं, म्हणजे कसं एकाच जागी ते राहणार नाही, सगळीकडे व्यवस्थित इक्वली पसरेल म्हणून. मग एका कढईमध्ये ती प्रीहीट करून घ्यायची आधी दहा ते पंधरा मिनिटं बारीक गॅसवरती. मग त्याच्यामध्ये मी इथे कुकरचं आत आतली जी ताटली असते ती ठेवलेली आहे. तुम्ही काहीतरी एखादा स्टँड वगैरे पण ठेवू शकता. त्याच्यावर कंटेनर ठेवून मग झाकण लावून ठेवायचं आणि असं बारीक गॅसवरती कॉन्स्टंट पंचवीस मिनिटं हे ठेवून द्यायचं. पंचवीस मिनिटांनंतर तुम्ही बघितलं तर Cake छान उमलून येतो, फुलून येतो असा आणि तयार होतो. आता हे मी इथे व्हिप क्रीम घेतलेलं आहे. ही व्हिप क्रीम जी असते ती फ्रीजरमध्ये जर ठेवली, आपल्याला केकच्या शॉपमध्ये मिळते, फ्रीजरमध्ये साधारण सहा महिन्यांपर्यंत ती राहते. आता कसं करायचं, समजा ज्यावेळेला आपला Cake बनवायचा आहे त्याच्या दोन ते तीन तास अगोदरच बाहेर काढून ठेवायचं, म्हणजे बर्फ निघून जातो. आता मला काढायला उशीर झाल्यामुळे बर्फ असल्यामुळे मी चमच्याने ते फिरवून घेतलं आणि मग बीटरनी बीट हे करून घ्यायचं, त्याचं क्रीम तयार करून घ्यायचं. व्यवस्थित एकाच बाजूनी गोल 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 फिरवायचं बीटर. साधारण दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला फिरवावं लागतं. बीटर आणायला हरकत नाही घरी, याच्याने आपण आईस्क्रीमही फेटू शकतो. बीटरचा खूप उपयोग होतो. मग हे असं दहा ते पंधरा मिनिटं फेटून झाल्यानंतर ते झालंय की नाही ते चेक करण्यासाठी हे असं भांडं उलटं करून बघायचं. उलटं केलं आणि ते चिकट चिकटून राहिलं की समजायचं आपलं क्रीम तयार झालं. इकडे आपला Cake गार झालेला आहे, तर आता तो काढून घेऊयात. बघा तुम्ही एकदम उमलून आणि व्यवस्थित छान Cake तयार होतो, मस्त तयार होतो. आता हा बटर पेपर आप-, पेपर आपण काढून घेऊयात. आता होतं काय की आपल्याला लेयर्स करायच्या आहेत त्याच्या. आता लेयर्स कशा करायच्या हा एक प्रश्न आहे, कारण की आपल्याला हा Cake असा प्रॉपर एका मापामध्ये कापता येणार नाही. मग काय करायचं, असं थोडं थोडं सगळ्या बाजूने कापून घ्यायचं, पूर्ण गोलाकार असं थोडं थोडंच कापून घ्यायचं. सुरी जास्त आतमध्ये घालायची नाही, नाहीतर तो केक काय होईल, वाकडा तिकडा कापला जाईल. मग असं गोलाकार कापून झाल्यानंतर एक दोरा घ्यायचा. दोरा घेऊन मग तो एका बाजूने असा आतमध्ये घुसवायचा, म्हणजे तो घुसवून म्हणजे दोन्ही बाजूने असा आपल्याला पुढे ओढावा लागणार आहे. म्हणजे तुम्ही इथे बघू शकता व्यवस्थित दोन्हीकडनं आपण पुढे ओढून घेतला की मध्ये जे आपलं कापलेलं गेलेलं नाही ना ते इक्वली कापलं जातं ह्या दोऱ्याच्या साहाय्याने. व्यवस्थित असं ओढून घ्यायचं आणि कापून घ्यायचं. पण त्याच्या आधी सगळीकडनं आपल्याला केक सुरीने कापून घ्यायचा आहे. हे बघू शकता तुम्ही की कसा व्यवस्थित इक्वली तो कापला गेलाय. आता आपल्याला ह्याच्या दोन लेयर्स बनवायचे आहेत, त्यामुळे मी अजून एक इथे लेअर करण्यासाठी सेम त्याच पद्धतीने साईड साईडने कापून घेते थोडंसं सुरीने आणि पुन्हा ह्याच्यामध्ये असा दोरा घालून घेणार आणि दोऱ्याने पुन्हा एक लेअर अजून कापून घेणार. खूप सोपी पद्धत आहे, म्हणजे तुम्ही इक्वली कापू पण शकता. आणि आपल्याला आपलं कसं आपण प्रोफेशनल नाही आहोत ह्याच्यामध्ये, आपण घर घरात खाण्यासाठी केक बनवतो, तर मग ही सोपी पद्धत तुम्ही यूज करू शकता. हे बघा, दोरा असा आतमधून घातला आणि एक दुसरीकडनं ओढला की आतून तो केक ऑटोमॅटिक कापला जातो आणि व्यवस्थित इक्वली कापला जातो. आता ही दुसरी लेअर आपली तयार झाली, एकदम इक्वली तयार झाली. बघा तुम्ही व्यवस्थित तयार झाली. आता ह्याच्यामध्ये काय करायचंय, आता एक आपण प्लेट घेऊन त्याच्यामध्ये हा जो पुठ्ठा असतो जो केकच्या खाली असतो त्याला बेस म्हणतात, तो बेस आपल्याला केक शॉपमध्ये मिळतो. मग एका पा वाटीमध्ये अर्धी वाटी पाणी घेऊन त्याच्यामध्ये साखर घातली आहे आणि ह्याच्यामध्ये मी पायनॅपल केक तयार करते म्हणून पायनॅपल क्रश आहे ना तो पण थोडासा घालून घ्यायचा. बाहेर पायनॅपल क्रश असं साखरेमध्ये घातला जात नाही, फक्त साखरेचं पाणीच घातलं जातं केकवरती. पण आपण जर का ज्या फ्लेवरचा केक बनवतोय त्याचा क्रश जर त्या पाण्यामध्ये पण घातला ना तर फ्लेवर अजून चांगला लागतो. म्हणून आता हे पाणी जे आहे असं आपण आता इथे जी मी पहिली हे ठेवलेली आहे केकचं बेस ठेवलेला आहे तो जो आपण सगळ्यात वरचा होता तो ठेवला आहे, म्हणजे कसं की तो वरती फुललेला होता ना त्यामुळे तो सगळ्यात पहिल्यांदा घ्यायचा आणि तो उलटा करून ठेवायचा. मग अशा पद्धतीने ते पाणी घालून घेतलं सर्व बाजूनी की मग हा पायनॅपल क्रश आहे हा पण वरून व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचा. म्हणजे आधी आपण काय केलं, पाणी घातलं ह्याच्यामध्ये व्यवस्थित चमच्याने सगळीकडे स्प्रेड करून घेतलं ते साखरेचं पाणी, त्याच्यामध्ये आपण क्रश घातला आणि आता स्पेशली क्रश सुद्धा वरून लावतोय कारण की आपण हे पायनॅपल फ्लेवरचा केक बनवतोय. तर आता मी हे असं सगळ्या बाजूने हा क्रश लावून घेतल्यानंतर मग आपण जे क्रीम तयार केलं होतं ते क्रीम घालून घ्यायचं. आता बरोबर आहे, आपण फ्रे प्रोफेशनल नसल्यामुळे आपल्याला व्यवस्थितपणा अगदी प्रोफेशनली येणार नाही, पण अगदी त्याच पद्धतीचा आपल्याला जर केक त्या चवीचा खायचा आहे तर मग आपण आपल्याला जसं जमेल त्याप्रमाणे आपण करू शकतो.
त्यामुळे मी आता इथे हे क्रीम जे आहे हे सगळीकडे स्प्रेड करून घेते व्यवस्थित. जेवढं मला छान जमेल तेवढं स्प्रेड करून घेते. आता कोणी आर्टिस्ट असेल, कोणाला छान जमत असेल तर कदाचित माझ्यापेक्षाही जास्त छान तुम्ही पण बनवू शकता असा Cake, पण आता मला जसं जमतंय तसं मी हे तुम्हाला दाखवतेय. आता हे स्प्रेड करून झाल्यानंतर आपली जी मधली लेअर आहे ती लेअर लावायची. पण आता हे, हे जे मी तुम्हाला दाखवते हा पुठ्ठा जो आहे हा पुठ्ठा पण Cake शॉपमध्ये मिळतो, अगदी दहा दहा पंधरा रुपयाला मिळ-, मिळून जाईल तुम्हाला. ह्याच्याने आपण प्रयत्न करू शकतो की लेअर व्यवस्थित म्हणजे व्यवस्थित लेअरला आपण आणू शकतो, इक्वली स्प्रेड करू शकतो ते क्रीम. तर तुम्हाला तो पुठ्ठा आणायचा असेल तर तुम्ही तो पुठ्ठाही आणून तेही करू शकता. आता या परत मी मधली स्लाइस ह्याच्यावरती ठेवली आहे. आता मधल्या स्लाइसवरती सेम पुन्हा ते पाणी आपण घालून घ्यायचं, साखरेचं पाणी ज्याच्यामध्ये आपण क्रश घातलेला आहे. जरा जास्त घालायचं आणि खालती पडून नाही द्यायचं, लगेचच सोक होतं ते पाणी त्या केकमध्ये. Cake लगेचच हे करून घेतं, ऑब्झर्व करून घेतं ते पाणी, आणि जेवढं जमेल तेवढं जास्त पाणी घालून घ्यायचं. आता ह्याच्यावरती पुन्हा आपल्याला क्रश घालून घ्यायचं आहे, पायनॅपल क्रश, कारण की ते छान चव चांगली येईल म्हणून. प-, पायनॅपल क्रश जितका जास्त आपल्याला लावता येईल तेवढा जास्त लावून घ्यायचा, कारण की खूप छान चव येते त्याच्याने म्हणून. आणि मग ह्याच्यावरती पुन्हा एकदा क्रीम घालून घ्यायचं. पायनॅपल क्रश व्यवस्थित घालून झाला की आपली ही सेकंड लेअर आहे ह्याच्यावरती आपण पुन्हा क्रीम लावून घ्यायचं. क्रीम थोडंसं साईडला आलं तरी चालणार आहे, कारण की आपल्याला साईडनी सुद्धा शेवटी ते व्यवस्थित करून घ्यायचं, लावून घ्यायचंच आहे, त्यामुळे साईडला जरी आलं तरी चालणार आहे. मधलं अगदी एकदम व्यवस्थितच झालं पाहिजे असं काही नाही, थोडंसं साईडला आलं तर साईडला पण आपल्याला व्यवस्थित लेवलला लावून घ्यायचं आहे ते क्रीम. आता ही आपली सेकंड लेअर तयार झाली क्रीमनी. पुन्हा त्याच पुठ्ठ्याने आपण थोडंसं व्यवस्थित करून घ्यायचं, आपल्याला जितकं छान जमेल तितकं छान ते करून घ्यायचं. Cake शॉपमधून तुम्ही एकदाच वस्तू आणल्या ना की तुम्ही त्या वस्तूमध्ये जवळजवळ चार ते पाच वेळा Cake बनवू शकता. आणि ह्याची पेस्ट्री पण छान, ह्याच केकला आपण कट केलं की त्याची पेस्ट्री तयार होते. आता हा लास्टवाला लेअर जो सगळ्यात खालचा होता तो आपण इथे वरती घेतलाय. सेम पद्धत पुन्हा आपण ते पाणी ह्याच्यावरती घालून घ्यायचं, व्यवस्थित सगळीकडनं स्प्रेड करून घ्यायचं आणि मग त्याच्यावरती पुन्हा क्रश घालून घ्यायचा पायनॅपलचा. सेम म्हणजे आपण आता ह्या तीन लेअर तयार केल्या टोटल. तीन लेअरवरती आता आपण ह्याच्यावरती पायनॅपल क्रश घालून झाला की सेम पुन्हा आपण क्रीम लावणार आणि मग साईडनी व्यवस्थित करून घेणार. आता हे कसं आहे, आपल्याला एवढं व्यवस्थित म्हणजे अगदी हॉटेलसारखं नाही जमणार, म्हणजे जसं बाहेर मिळतो Cake तसं फिनिशिंग आपल्याला येणार नाही, कारण की आपण प्रोफेशनल नाही आहेत आणि आपल्याला सवयही नाही आहे, कारण की आपण ते ऑर्डर घेऊन विकणार वगैरे नाही आहोत. प्रॅक्टिस झाली की आपल्याला ते जमेल. काहींना तर ते असंही जमेल जर का खूप म्हणजे छान त्यांना कला असेल तर. मला पण मला जेवढं जमतं तेवढं करते मी, पण याची चव जी आहे ती मी डॅम शुअर सांगते, अगदी तुम्हाला बाहेर जसा Cake मिळतो तशीच चव येते. हां, आता फिनिशिंग नाही जमत आपल्याला एवढं चांगलं, पण हरकत नाही, आपण घरच्या घरी एवढा सुंदर Cake जर बनवून घरात खायला घातला ना तर सगळेच खुश होतात. माझी मुलगी तर तिला जे हवं त्या फ्लेवरचं Cake मला बनवायला सांगते आणि मी बनवते, आणि फार वेळ लागत नाही, पटापट होतं तयार.
आता हे या, या पुठ्ठ्याने मी पुन्हा एकदा फिनिशिंग करून घेते. जेवढं मला छान जमेल तेवढं फिनिशिंग मी इथे तयार करून घेते. आता हे <clears throat> आता साईडनी हे असंच या पुठ्ठ्यानेच साईडनी आपण असं Cake फिरवून करायचं. आता आपल्याकडे स्टँड नाही आहे, आता आपण काही Cake बनवून विकणार नाही, त्यामुळे स्टँडची काही आवश्यकता नाही. जेवढं जमेल त्याप्रमाणे आपण ते बनवून घ्यायचं. आता मी ते फ्रीजमध्ये ठेवून दिले. आता ते फ्रीजमध्ये ठेवून दिल्यानंतर इथे व्हाईट कंपाऊंड मी चॉकलेट घेतले. आता व्हाईट कंपाऊंड चॉकलेट हे आपण कापून घ्यायचं व्यवस्थित. कापून झालं की मग एका पातेलीमध्ये थोडं ह्याच्यामध्ये थोडं पाणी घालून घ्यायचं कापून झाल्यानंतर. आणि मग एका पातेलीमध्ये गरम पाण्यामध्ये एका पात छोट्या पातेलीमध्ये हे ठेवून ते पातेलं या गरम पाण्याच्या पातेल्यावर ठेवून मग कॉन्स्टंट हलवत राहायचं, नाही तर ते जळतं. ते कॉन्स्टंट हलवून त्याला साधारण या फ्रिक्वेन्सीपर्यंत आणायचं. एवढं पातळ झालं की मग ते गॅस बंद करायचा. मग त्याच्यामध्ये आपण कलर घालायचे वेगवेगळे, कारण की मी आपण ह्याला mirror इफेक्ट द्यायचा आहे. मग इथे कलर घालून घ्यायचे. मी इथे एक केशरी कलर घेतला आहे, लाल कलर घेतला आहे आणि निळा कलर घेतला आहे. असे एक एक दोन दोन थेंब घालून घ्यायचे. आपल्याकडे जेवढे कलर तेवढे घालून घ्यायचे. थोडंसं चमच्याने मी हे फिरवून घेतलंय. मग Cake आपला प पंधरा ते वीस मिनिटानंतर Cake बाहेर काढून घ्यायचा. आणि त्या केकवरती आता आपल्याला फुलं वगैरे एवढी काढता येणार नाहीत, त्यापेक्षा हे एकदम सोपी पद्धत आहे mirror इफेक्ट देण्याची. आता ह्या केकवरती हे असं पसरवून घ्यायचं, म्हणजे पटापट होऊन जातं. आता आपल्याला फुलं काढायची किंवा त्याचं डेकोरेट करायचं किंवा त्याचं डिझाईन काढायचं, असं हाताने काढणं प्रत्येकाला शक्य होईल असं नाही आहे, कारण की आपण एवढे नाही आहे प्रोफेशनल म्हणून. पण हा mirror इफेक्ट दिलात ना तर तो दिसायलाही अप्रतिम दिसतो आणि बनवायला तर अगदी डोकं लावण्याची गरजच नाही याच्यामध्ये, इतका छान बनतो आणि दिसायला पण खूप छान दिसतो. आता इथे जे साईडला पडलेलं आहे सगळं ते आपण चमच्याने थोडं थोडं जेवढं जमेल तेवढं उचलून घ्यायचं आणि हे पॅड्स जे आहेत मध्ये मध्ये राहिलेले त्याला लावून घ्यायचं. छान Cake तयार होतो. हे लावून झाल्यानंतर पुन्हा एकदा साधारण एक दहा ते पंधरा मिनिटांसाठी Cake फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा, म्हणजे थंड होतो छान तो, कारण की आतमध्ये आपण त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे त्यामुळे ते एकदम स्मूथ असं तयार होतो. असा पंधरा ते वीस मिनिटांनंतर Cake तयार झाला की तो कट करून बघितला तर तुम्ही अक्षरशः पेस्ट्रीसारखा सुंदर Cake तयार होतो. माझ्या मुलीला तर प्रचंड आवडतो. तुम्हीही एकदा घरी नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही आवडेल. आणि ही Recipe जर तुम्हाला माझी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुन्हा भेटूयात आपण अशाच एखाद्या सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.